Hello, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? अपेक्षा करते की सगळेजण मस्त असणार आणि खूप खूप आनंदी असणार, मजेत असणार. तर इथे तुम्हाला दिसते आहे मी काय करते आहे, तर सामान ठेवते आहे कारमध्ये. तर आमचं अचानकच ठरलं आणि आम्ही जायसाठी निघालो. तर कुठे निघालो आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. तर इथे निघता निघता जवळजवळ आम्हाला 3-3:30 झाले होते. तर झालं असं की बरेच दिवसापासून चाललं होतं की कुठेतरी जाऊया, पण मिस्टरांच्या कामामुळे त्यांना सुट्ट्याच नव्हत्या, त्यामुळे असं काही प्लॅन होतच नव्हतं. तर मुलींची इच्छा होती की आपण कुठेतरी जाऊया जाऊया, कारण की मुलं पण एकसारखे चिडचिड होतात एका ठिकाणीच, त्यांनाही थोडंफार काहीतरी फ्रेश व्हायला पाहिजे असतं. तर मग आजचा तर काही प्लॅन नव्हता आमचा, तर हा जो प्लॅन आहे तो अचानक ठरला होता. बऱ्याच दिवसापासून चाललं होतं जाऊ जाऊ, पण आज मग अचानकच ठरलं आणि मग आम्ही निघालो. तर इथे तुम्हाला कळलं असेल की आम्ही कुठे जातो आहोत, बऱ्याचशा जणांना कळलं असेल. तर आजूबाजूची जी पहाडं आहे आणि हा जो हायवे आहे तो बघून तुम्हाला कळलं असेल की आम्ही जातो आहोत महाबळेश्वरला. तर हा जो रस्ता आहे ना महाबळेश्वरकडे जाणारा, तर हा रस्ता कधीच बोर होत नाही, कारण की इतका छान रस्ता आहे. कंटिन्यू रस्ता अजिबात बोर होणार नाही. आजूबाजूला पहाड आहेत आणि अशी पहाडातली जी जर्नी आहे ती कोणाला बोर होईल नाही का, कोणालाच नाही होणार. तर महाबळेश्वरला तर आम्ही काही पहिल्यांदाच जात नाही आहे, पण माझ्या व्हिडिओमध्ये, माझ्या यूट्यूब चॅनलला मी महाबळेश्वरचे जे व्हिडिओ आहे ते पहिल्यांदा एक्सप्लोअर करते आहे. तसं तर आम्ही महाबळेश्वरला राहायचो, म्हणजे माझ्या मिस्टरांचं काम होतं एक वर्षासाठी तिकडे, तर आम्ही महाबळेश्वरला नाही पण खाली राहायचो वाईला. त्यामुळे मग वाईला राहत असल्यामुळे आम्हाला महाबळेश्वर म्हणजे आम्ही सारखंच जायचो, त्यामुळे काही नवीन नाही आहे. आणि तसंही आम्ही पुण्याहून दरवर्षी महाबळेश्वरला जातोच, कारण की तिथे राहून असल्यामुळे एवढी सवय झालेली आहे ना की वर्षातनं एकदा तिथे जावंच वाटतं. आणि ह्या सीझनला म्हणजेच आता तुम्हाला माहिती आहे स्ट्रॉबेरीचा सीझन आहे, तर ह्या सीझनला तर आम्ही जातोच जातो, कारण की जी फ्रेश आणि एकदम छान अशी स्ट्रॉबेरी खायची मजा आहे ती खरं तर महाबळेश्वरलाच आहे. बाकी इतर ठिकाणीही हल्ली स्ट्रॉबेरी मिळतात पण तशा अजिबात नाही, तर त्यामुळे आम्ही जातोच. तर विकेंड खूप मोठा होता हा, त्यामुळे खूप गर्दी होती. ऑलमोस्ट ही जी पब्लिक आहे ना ती महाबळेश्वरलाच जाणारी होती, तर खूप गर्दी होती तिथे. आणि ह्याची पूर्वकल्पना आम्हाला होती पण तरी पण मुलींना आधी सांगितलं होतं, म्हणजे जसं की वेळेवरच ठरलं होतं, पण त्यांना सांगितलं की आपण जातो आहे आणि मग नंतर वेळेवर जर कॅन्सल केलं असतं तर मग मुलींनी पण फार चिडचिड केली असती. तर मग आम्ही विचार केला असो आपण जाऊया, जे काही होते ते बघू तिथे गेल्यावर. तर इथे ऑलमोस्ट ना आम्ही पाचवड साईडने आलेलो आहे, कारण की त्या साईडचा रस्ता बंद होता. तर ही जी झाडं दिसत आहेत ना तुम्हाला, ही सगळी आंब्याची झाडं आहे. आणि ऑलमोस्ट मला असं वाटते की सातारा साईड जी आहे ना, ती खूप म्हणजे निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे खरंच. कारण की महाबळेश्वर तर आहेच सुंदर, पण वाई पण खूप सुंदर आहे. पाचवड जे की साताऱ्याच्या आजूबाजूला छोटे छोटे जे गावं आहेत ना, ते पण खूप छान आहे, खूप निसर्ग सौंदर्य आहे तिकडे. तर हे इथे ऑलमोस्ट आम्ही ना पाचवडच्या साईडने आलेलो होतो, तर इथे वाईला पोहोचलो आणि ह्या शहरात आम्ही राहिलेलो आहे, त्यामुळे खूप आठवणी आहे या शहरातल्या. तर इथेच वाईला आम्ही थोडं थांबलो, थोडाफार काही नाश्ता वगैरे केला. इथे गरम गरम वडापाव आणि मस्त अशा गरम गरम जलेबी आम्ही घेतल्या. त्यानंतर नाश्ता केला आणि मग आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. वाई सोडली आणि इकडे परत महाबळेश्वरचा इथनं घाट सुरू झालेला आहे. तर इथे सनसेट होत होता आणि खूप मस्त असा व्ह्यू होता आजूबाजूचा, कारण की आम्ही निघालो होतो तेव्हा 3:30 वाजले होते आणि जवळजवळ पोचता पोचता आम्हाला इथे 5:30 होत आले होते, 5:30-6 होत आले होते, कारण की मधात आम्ही एक ब्रेक पण घेतला होता, त्यामुळे थोडा उशीर लागला. तर खूप मस्त वातावरण होतं, छान असं मस्त सनसेट होत होता आणि आजूबाजूचे जे पहाड आहे फार मस्त, छान मस्त अशी जर्नी झाली आणि सोबत मस्त गाणी ऐकत ऐकत प्रवास कधी संपला अजिबात कळलं नाही. तर अशा छोट्या मोठ्या पिकनिक प्लॅन आपण करायला पाहिजे आणि ते गरजेचं पण असतं. रोजच्या लाईफमध्ये आपण बोर होतो तेच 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 करून, त्यामुळे थोडंफार असं चेंजही हवं असतं. पण हे चेंजेस करायला आपल्याला सगळ्या गोष्टी बघायला लागतात, आपल्याला फायनान्शियलीही विचार करावा लागतो, पैसासुद्धा बघावा लागतो नाही का. तर इथे पाचगणीमध्ये आलो आहे आम्ही आणि इथे एंट्री केल्याबरोबरच मस्त वाटते. आजूबाजूला छान मोठ्या मोठ्या अशा स्कूलसुद्धा आहेत इथे. आणि पाचगणीमध्ये आल्यावर सगळ्यात पहिले ते दिसतात आपल्याला ह्या अशा फ्रेश फ्रेश स्ट्रॉबेरी, ज्या की सीझनच्या अशा स्ट्रॉबेरीज आहे आणि मस्त वाटते. तर इथे ना ऑलमोस्ट आम्ही जे आमची हॉटेल बुक केलेली होती तिथे पोचलो आहे. तर ह्याचा कंटिन्यू व्हिडिओ मी नंतर अपलोड करेलच चॅनलवर, पण हा छोटासा व्हिडिओ होता, आता हा इथेच एंड करते. भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.